नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 20 एप्रिलच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे आता मुक्तावर कार्तिकने हात टाकण्याचा प्रयत्न केला हे समजताच माधवी आणि पोरू काका इकडे मुक्ता सागरच्या घरी आलेले असतात. आता मात्र सर्व झालेला प्रकार ऐकताच मुक्ता इथे पडले असं त्यांना वाटू लागतं. तर आता मात्र इंद्रा आता माधवीला म्हणत असते, तुमची पोरगी ना, तिला काही संस्कार वगैरे शिकवले का नाही? ती माझ्या जावावरती आर घेते, तिला काही वाटतं की नाही? तिला ना फक्त घर फोडायचं जमतं. आधी लक्कीच्या बाजूने बोलत होती, आता कोणी भेटलं नाही तिला दुसरं तर माझ्या जावयाच्या बाजूने बोलतेस काय? काय गं, तुला ना धडा शिकवलाच पाहिजे, असं ना तुला ना सोडणार नाही मी. तर आता मात्र माधवीमध्ये बाद झालं तुमचं. दरवेळेस काहीही झालं तरी तुम्ही माझ्याच मुलीवरती का आरोप लोटताय? आणि तुमचा हा जावई खूप चांगला आहे असं तुम्हाला कशावरून वाटतं? माझी मुक्ता खरं बोलते, ती कधीही खोटं बोलत नाही आणि तसे संस्कार तर मी तिला दिलेच नाही आहेत. तेव्हा आता काय इंद्राला शांत करत असतात आणि म्हणत असतात, इंद्रा शांत हो, सुनबाई खोटं सांगणार नाही. तेव्हा इंद्रा लगेच भडकते आणि म्हणते, काय सुनबाई खोटं सांगणार नाही? ही काल आलेल्या पोरीवरती तुम्ही एवढा विश्वास ठेवता आणि आपल्या स्वातीचा नवरा, अहो कार्तिक जावई किती चांगले आहेत तुम्हाला माहिती नाही आहे का? ती कामवाली अनिता, तिची मदत केली आपल्या जावयाने आणि हिच्या अंगचट का लागतील ते? त्यांना काही बायको नाही आहे का? असे आता इंद्रा खूप काही बोलू लागते. आता मात्र माधवीला हे सहन होत नाही. ते इंद्राला तर लगेच शांत करतो आणि म्हणतो, आई शांत हो, या सगळ्यावरती आपण काहीतरी तोडगा काढणार आहोत ना. तेव्हा इंद्रा बोलते, गप्प बाई सागऱ्या, तू तू तर फक्त बायकोची बाजू घेतो, काय तोडगा काढणार आहे? अरे असा आरोप घेऊ शकते कशी ती? तेव्हा स्वाती बोलते, हो तिने आमची मदत केली, आम्हाला पैसे दिले म्हणून असे परतफेड करते का आमच्या तिची? तेव्हा आता लगेच मुक्ता म्हणते, नाही मी खोटं का बोलू, मला काय करायचं आहे खोटं बोलून? आणि स्वातीताई प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, हा माणूस चांगला नाही आहे. आता मात्र स्वाती, इंद्रा कोणीही मुक्ताचं ऐकून घ्यायला तयार नसते. इथे मात्र कार्तिक खूपच खुश असतो, कारण त्याने आखलेला डाव हा पूर्णपणे साध्य होतच असतो. आता मात्र सागरलाही काय बोलावं काही सुचत नाही. सागरचा मुक्तावरती ठाम विश्वास असतो, कारण त्याला माहिती असतं मुक्ता अशी कधीही वागू शकत नाही, मुक्ता खरंच खूप चांगली आहे, माझ्या कुटुंबासाठी खूप काही केलं आहे, पण आता यावेळेस मुक्ता स्वतः संकटात अडकली, त्यामुळे या सगळ्याचा छडा मला लावावाच लागेल असे सागर मनाशीच म्हणत असतो. आता मात्र आपल्या मुक्तावरती असे घाणेरडे आरोप लावलेले माधवीला काही सहन होत नाही. तेव्हा माधवी पुढचा मागचा विचार न करता मुक्ताला डायरेक्ट आपल्या घरी घेऊन जायला निघते. तेव्हा सागर म्हणत असतो, आई प्लीज माझं ऐकून घ्या, यात मुक्ताची काहीही चूक नाही, माझा मुक्तावरती पूर्ण विश्वास आहे. पण मात्र माधवी म्हणते, बाद झालं, तुमचा खोटा विश्वास बाद झाला, तुमचं मुक्तावरती किती प्रेम आहे हे चांगलंच कळले मला आणि मुक्ताने मला सगळं सांगितलं, तेव्हा पोरू काका बोलतात, अगं माधवी काय बोलतेस तू? तेव्हा माधवी आता पोरू काकांना शांत बसवते आणि ते पोरू तू गप्प बैस, होळीच्या दिवशी काय झालं हे तुला माहिती नाही आहे, पण मला माहिती आहे. हा सागर पूर्णपणे खोटारडा आहे, याची फॅमिलीच्याच बाजूने आहे तो. तू मुक्ताची बाजू कधीही घेऊ शकत नाही. माझ्या मुक्ताला त्याने फसवलं आहे, तर तिच्यावरती प्रेमच नाही आहे. तेव्हा सागर म्हणत असतो, आई प्लीज शांत व्हा, मुक्ताला कुठेही घेऊन जाऊ नका, सईचा तरी विचार करा. तेव्हा माधवी बोलते, हो का, सईचा विचार करायचा? दरवेळेस सईचा विचार करून सगळं काही सोडत आले आणि माझी मुक्ता ही सईसाठी कधीही काही म्हटले नाही, पण ह्या असले आरोप माझ्या मुक्तावरती लावलेले मी ऐकून घेऊ शकत नाही. त्यामुळे मुक्ता तू आता या घरात राहायचं नाही, लगेचच्या लगेच आपल्या घरी चल, असे म्हणून आता ओढतच माधवी मुक्ताला घेऊन चाललेली असते. पण मात्र इंद्रा, स्वाती कोणीही तिला अडवण्याचा प्रयत्न करत नाही. पण मात्र सागर आणि बापू काका दोघेही मुक्ताच्या बाजूने असतात. तेव्हा ते म्हणत असतात, ऐका ऐका, असं करू नका, आई थांबा. सागर म्हणत असतो, आई थांबा प्लीज, मुक्ताला घेऊन जाऊ नका. पण मात्र माधवी कुणाचंही ऐकत नाही. तेव्हा माधवी म्हणते, बाद झालं, या अशा माणसांच्या घरात मी माझ्या मुलीला नाही ठेवू शकत. म्हणून आता माधवी मुक्ताला तिच्या घरी घेऊन येते. तेव्हा मुक्ता म्हणत असते, अगं आई थांब, ऐकून तरी घे, सईचा विचार कर. तेव्हा आता लगेच माधवी बोलते, बाद झालं मुक्ता, खूप सहन केलं तू. सागररावांनी तुला फसवलं त्यावेळेस मी काही बोलले नाही, पण या कार्तिकने तुझ्यावरती हात टाकला आणि तुझ्या घरातील तुझी सासू ते लोक सगळे त्याची बाजू घेत आहेत. नाही नाही नाही, अशा घरात मी तुला कधीही ठेवू शकत नाही. त्यामुळे बाद झालं, आता तू एक शब्दही बोलायचं नाही, मी जसं म्हणेल तसंच करायचं, इथेच राहायचं, असे म्हणून आता माधवीने मुक्ताला जाऊन सांगितलेलं असतं. तर इकडे आता आणि हर्षवर्धन तर कार्तिक फोन करून सांगतो की झालेला असा सगळा प्रकार आता त्यांना माहीत झालेला असतो. तर मात्र सावनी खूपच खुश होते आणि म्हणते, बघितलं हर्ष, आपला प्लॅन एकदम सक्सेसफुल होत आहे. मी तुला म्हटलं होतं ना, कार्तिक हा वाळवी आहे वाळवी, आणि तो एकदा घरात घुसला ना की अख्खं घर पोखरून काढणार आहे. आता बघ मुक्ताचा नंबर लागलाय, मुक्ता घराबाहेर गेली. एकदा मुक्ता घराबाहेर गेली ना की बघ आता सारं कसं विस्कटून जाईल. आणि आता हा सागर बघ, आता हा सागर असा दारू प्यायला लागेल ना की बस, मग तो रस्त्यावर लवकरच येईल. ते मात्र सागरला खूपच टेन्शन आलेले असते, कारण त्याला माहिती असतं की मुक्ताची या सगळ्यात काही चूक नाही आहे खरंच, आणि मुक्ताने दरवेळेस मला संकटातून बाहेर काढले, सईच्या वेळेस सगळ्या वेळेस मुक्ताने माझी मदत केली, यामुळे मुक्ताला या संकटातून बाहेर काढावंच लागेल असे आता सागरने ठरवलेले असते. पण नेमकं कार्तिक हा कसा माणूस आहे हे सगळं मला शोधून काढावं लागेल, सगळे पुरावे घरच्यांसमोर आणावे लागेल आणि मगच मुक्ताला मानाने सन्मानाने मी या घरात पुन्हा घेऊन येईल, असे आता सागर मनाशीच म्हणत असतो.
दुसऱ्या दिवशी मुक्ता क्लिनिकला आलेली असते तर तिला आरती भेटते. आरती ही खूपच घाबरलेली असते. तेव्हा मुक्ता लगेच तिला सांगू लागते, आरती तू त्या दिवशी आमच्या घरी आली होती, पण तू घरात का नाही आली? मी तुला बघितलं होतं, तू दरवाजाच्या आतमध्ये आली होती, पण तू का मागे वळाली? आरती काय झालंय सांग पटकन. तेव्हा आरती सांगू लागते, मॅम तो नराधम तुमच्याच घरात आहे. आता मात्र मुक्ताला धक्काच बसतो. तेव्हा मुक्ता बोलते, काय म्हणजे? तेव्हा आता लगेच आरती सांगू लागते, तो कार्तिक ज्याने मला फसवलं तो तुमच्याच घरात आहे. आता मात्र मुक्ताची 100% खात्री होती, कारण आता मुक्ता लगेच आरतीला सांगू लागते, हो त्या कार्तिकने माझ्यावरतीही हात टाकण्याचा प्रयत्न केला. आता झालेला सगळा प्रकार ती आरतीला सांगू लागते. तेव्हा आरती म्हणते, बरं झालं मॅम तुम्ही तुमच्या आईकडे गेलात, नाहीतर तो माणूस खूप डेंजर आहे, तो काय करेल सांगता येत नाही, खरंच मला खूप भीती वाटते. आता मात्र मुक्ता बोलते, आरती घाबरण्याची गरज नाही, आता तुला साथ मी देणार आहे आणि आता आपण पोलिसांमध्ये जाऊन त्याच्याविरुद्ध कंप्लेंट करणार आहोत आणि तू साक्ष द्यायची आहे. या अशा माणसाला ना सजा झालीच पाहिजे, या माणसाचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आलाच पाहिजे. आरती ही तयार होते. ती म्हणते, ठीक आहे मॅम मी तयार आहे, पण मला खूप भीती वाटते, त्याने जर माझ्या आईला काही केलं तर? मुक्ता तिला म्हणते, आरती घाबरण्याची काही गरज नाही आहे तुला, मी तुला सांगते ना, मी तुझ्या जोडीला आहे आणि आता आपण या माणसाचा खरा चेहरा सर्वांसमोर आणून याला जेलमध्ये पाठायचंच. पण मात्र इकडे कार्तिक आणि सावनीनेही मुक्ताला अडकवण्यासाठी खूप मोठा प्लॅन केलेला असतो. मुक्ता इथे सागरच्या घरी पोलिसांना घेऊन आलेली असते कार्तिकला जेलमध्ये पाठवण्यासाठी. पण मात्र कार्तिकने असा काही डाव आखलेला असतो, त्यामुळे ऐनवेळी आरती आता साक्ष देण्यासाठी येणार असते. पण मात्र पोलिसांसमोर कार्तिकचं सत्य सांगायचं सोडून ती आता सगळं काही खोटं सांगते. आता मात्र हे ऐकून मुक्तालाही धक्का बसतो. तेव्हा मुक्ता म्हणत असते, अगं आरती तू असं काय सांगते, झालेलं सगळं खरं खरं सांग ना, तू का घाबरते या माणसाला, तू घाबरू नको अजिबात. पण मात्र इथे कार्तिकने फोन करून आरतीला तिच्या आईला मारण्याची धमकी दिलेली असते, त्यामुळे आरती खरंच खूप घाबरलेली असते. आता मात्र पोलिसांसमोर आरतीने सगळे खोटे सांगितलेले असते. तर इथे कार्तिक खूपच खुश झालेला असतो. तर इंद्रामध्ये बघ बघ उगाच काहीतरी फितवते आणि तिला खोटं बोलायला सांगते का, नाही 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 तुला सोडणार नाही आता. मात्र आता सागर पुढे येऊन मुक्ताची साथ देताना आपल्याला लवकरच बघणार आहे. तर आणि आता कार्तिक विरुद्ध सगळे पुरावे गोळा करून आता सागर मुक्ताला मानाने आपल्या घरात घेऊन येताना आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.